ओके ओके बरं बरं.
ओके
हम्म. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? तर तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कुरडयाचं दळून आणणार आहोत, पिळणारही आहोत आणि सकाळी पहाटे लवकर उठून कुरडयाही बनवणार आहोत. तर ते असणार आहे या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही क्यूचा आणि क्यूच्या फ्रेंडचा डान्स बघून घ्या आणि एन्जॉय करा. ही क्यूची मैत्रीण श्रद्धा दिदी, म्हणजेच तिला छकुला म्हणतो आम्ही घरी, आणि क्यू दोघींचा छान मेळ जमला होता आणि दोघी इतक्या छान डान्स करायच्या आणि क्यू तिला मस्तपैकी फॉलो करायची.
क्यू क्यू
आणि आत्ता सध्या त्यांना विकास मामा शिकवतोय डान्स आणि त्यांनी मोबाईलवर लावलेले आहेत गाणे आणि मस्तपैकी ह्या दोघी डान्स करताय. क्यूने खूप मज्जा केली इंडियात असताना खूप. या गाण्यामध्ये जसं केस मोकळे सोडून डान्स करतात ना ह्या स्टेपला, तसं क्यूचे पण ना विकास मामानी रबर काढून टाकलं होतं आणि मोकळे केस सोडले मस्त, म्हणजे तिला पण छान डान्स करता येईल.
काय म्हणजे अमोल कोटकर नावाचं.
परत घालून देतोय गोंडा.
मग काय दिलं
बस झालं मग काय. हा आता बस झाली गाणी, मग काय
बरं झाले. जमला का?
झोपा आता, झोपा.
जमला का?
जमलं मग आता.
ओके
ओके ओके म्हण, ओके
ओके.
ओके.
येत नाही, उठतच नाही मला.
मस्त दळून दिलं बरं का.
हा ना.
हम्म, दळून दिलं. काय माझं असं झालं. तिसऱ्या पाण्यात बघू, थोडं पाणी घ्या बरं का, लई ना घेऊ, एवढं पाणी नाही.
ये ना थोड्या वेळाने लई फेस आता.
तुम्ही किती वाजता आणले दळून?
काय काल या टायमात दळून आलं का?
हा मग बरोबर.
साडी तुमची पीस असते ना अशी
आहे पिसा आहे ओढणी.
ओढणे आहे ना.
नाही, वाटली पण त्याला बसली पाहिजे चांगली आवळून बांधता बांधावं लागेल.
हम्म.
नाही मी काय केलं, बादलीत घेतलं, ही अशी बादली नाही बकेट.
आहे ना मायक बाहेर.
आणि मग मी काय केलं, ही अशी पीस येते ना साड्यांची, ती साड्यांचा पीस बांधला.
हा हा त्याला
आता डब्याला ना ओढणी बांधून ते चिकाचं जे पाणी आहे ते गाळून घेतोय, म्हणजे त्याच्यामध्ये हे कण जाणार नाही कोंड्याचे किंवा गव्हाचे छोटे छोटे. पण बरोबर येते, मग चांगलं बांधलं होतं पद्धतीने.
थोडी साडी.
रामदासांना नाही नेतलं, कॉमेडी झाली असती. हा ए फॉर आजी.
यशराजी.
आता इथे संध्याकाळी ना चिकावरचं पाणी जे होतं ते पण काढलं आणि तुरटी पण फिरवली होती आत्यानी. आणि माहीत नव्हतं की ह्या दोन आत्या आज येणार आहे आणि त्या अचानकच आल्या, म्हणजे योगायोगाने आल्या आणि मग त्यांना थांबून घेतला आम्ही, कारण की कुरडया करायच्या होत्या आणि मम्मीला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामुळं, आणि त्यांना व्यवस्थित सगळं माहीत होतं. आणि सकाळी ना घाट घ्यायला मम्मीचीच मामाची मुलगी तिथं जवळच राहते, ती आली होती घाट घ्यायला आणि आत्या त्या पण होत्याच. तर सगळे मिळून आम्ही मस्तपैकी कुरडया करत होतो.
आणि छान पण वाटत होतं खूप. कुरडाय करायचं म्हणलं की जास्त माणसांची गरज पडते आणि आज बरंच चार पाच जणी इथे, कोण कुरडाया चाळीत आहे तर कोण दाबीत आहे कुरडायाचं, तर कोण घास भरून देत आहे, तर कोण कुरडाया बाजावर टाकतंय काडावर. हे असे उन्हाळ्यातले आपले वाळवणाचे जे पदार्थ असतात ना ते मिळून मुस मिसळून करण्यात खूप मजा असते आणि ती मजा खरी गावाकडे गेल्यावरच कळते. तर आज मला खूपच छान वाटत होतं, सगळे आपण एकत्र काम करत होतो आणि भारी वाटत होतं खूप. आणि सकाळचे ना सहा साडेसहापर्यंत आमच्या सगळ्या कुरडाया ह्या टाकून झाल्या. अशा पद्धतीने आपल्या कुरडाया ह्या करून झाल्या आणि दीड पायलीच्या कुरडाया केलेल्या, तर दोन बाजा आणि एक पलंग भरलेला. सो कमेंट बॉक्समध्ये सांगा की आपल्या कुरडाया कशा झाल्या ते. आणि या नोटवरच आपण हा व्हिडिओ थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.